नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. हिंसाचार बांगलादेशमध्ये सुरू असला तरी चिंता मात्र आपल्या शेतकऱ्यांची वाढली आहे. याचं कारण म्हणजे bangladesh मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकऱ्यांचा माल आयात करतो. भारत वर्षभरात जेवढा कापूस निर्यात करतो त्यापैकी जवळपास 35 ते 40% कापूस एकटा bangladesh घेतो. सोयाबीन गेल्या वर्षभरात 6 ते 7 लाख टन आयात केलं आणि गेल्या वर्षभरात कांद्याची आयात 6 ते 7 लाख टन केल्याचं देखील सांगितलं जात आहे. पण बांगलादेशला होणारी निर्यात आता ठप्प झाली आहे. कांद्याचे 150 ते 200 ट्रक आजच्या घडीला सीमेवर उभे आहेत. भाजीपाला घेऊनही ट्रक आहेत आणि ही परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी आहे. आता काही जणांच्या मते 1-2 आठवड्यांमध्ये बांगलादेशमधली परिस्थिती सुरळीत होईल, तर काही जणांच्या मते काही महिने देखील लागू शकतात. मग आपल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असलेल्या म्हणजे शेतीमाल निर्यातीसाठी महत्त्वाच्या असलेल्या बांगलादेशमधील या परिस्थितीचा आपल्या महत्त्वाच्या कापूस, सोयाबीन, कांदा आणि इतर शेतीमालाच्या बाजारावर काय परिणाम होऊ शकतो याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सर्वात आधी आपण पुढील 1 ते 1.5 महिन्यात आपल्या हाती येणाऱ्या कापूस आणि सोयाबीनवर या सगळ्या परिस्थितीचा काय परिणाम होऊ शकतो ते पाहूयात आणि सुरुवात करूयात कापसापासून. आता भारतातून बांगलादेशला कच्चा कापूस आणि सुताची मोठ्या प्रमाणात निर्यात होते, पण हिंसाचारामुळे येथील कापड उद्योगही प्रभावित झाला. भारताच्या एकूण कच्च्या कापूस निर्यातीपैकी निम्मा कापूस बांगलादेशला निर्यात होत असतो. पण सध्या भारताचा हंगामातील जास्त निर्यातीचा काळ संपलाय. म्हणजेच भारतात कापूस निर्यातीसाठी उपलब्ध माल जेव्हा जास्त असतो हा काळ सध्या संपलेला आहे. त्यामुळे बांगलादेशला मागील महिन्यापासून निर्यात देखील कमी झाली आहे. परिणामी कापूस बाजारावर बांगलादेशची मागणी कमी झाल्याचा परिणाम होणार नाही असं सध्या तरी निर्यातदार आणि अभ्यासक सांगतायत. पण भारताचा नवीन हंगाम सुरू होईपर्यंत निर्यात सुरळीत होऊ शकते असं कापूस उद्योगानं सांगितलंय. म्हणजे थोडक्यात काय, सध्या भारतामध्ये निर्यातीसाठी कमी कापूस उपलब्ध आहे, म्हणजे बांगलादेशला कापूस निर्यात झाली नाही तरी त्याचा फारसा परिणाम बाजारावर होणार नाही. पण नवीन हंगामामध्ये कापूस निर्यात सुरळीत होणं आवश्यक आहे असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता बांगलादेशातील या परिस्थितीचा देशातील कापड उद्योगाला फायदाही होऊ शकतो, कारण bangladesh जगाचं गारमेंट हब आहे. बांगलादेशची कापड निर्यातीची बाजारपेठ जवळपास 350 कोटी डॉलरची आहे. सध्याच्या परिस्थितीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात अनिश्चित परिस्थिती निर्माण होऊ शकते. आयातदारांना वेळेत डिलिव्हरी मिळू शकत नाही. त्यामुळं कापडाचे आयातदार गरज पूर्ण करण्यासाठी भारतासह इतर देशांकडून खरेदी करू शकतात, म्हणजेच कापड आयात करू शकतात. त्यामुळं भारताच्या कापड निर्यातीला गती मिळू शकते असं कापूस उद्योगातील अभ्यासक आणि कापड उद्योगांनी स्पष्ट केलं आहे. आता बघूयात बांगलादेशमधील या परिस्थितीचा आपल्या सोयाबीनच्या बाजारावर सध्या काय परिणाम होतोय. तर bangladesh भारताकडून तेलबिया पेंडीची आयात करत असतो, त्यात सोयाबीनचा देखील समावेश असतो. आता सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्टर असोसिएशन ऑफ इंडियानं सांगितलं की भारताच्या एकूण तेलबिया पेंडीच्या निर्यातीपैकी तब्बल 18% निर्यात एकट्या बांगलादेशला होत असते. गेल्या वर्षभरात भारतातून बांगलादेशला जवळपास 4.5 लाख टन सोयाबीन निर्यात झाली आहे.
सध्या मागच्या काही महिन्यांपासून बांगलादेशला होणारी निर्यात ही कमी झालेली आहे. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीचा परिणाम भारताच्या सोयाबीनच्या बाजारावर होणार नाही असं प्रक्रियादार आणि निर्यातदारांनी सांगितलं आहे. पण कापसाप्रमाणेच नवीन हंगाम सुरू झाल्यानंतर बांगलादेशला सोयाबीनची निर्यात सुरळीत होणं देखील गरजेचं आहे. आता बघूयात कांदा बाजारावर बांगलादेशमधील या परिस्थितीचा काही परिणाम होऊ शकतो का, याबद्दल जाणकार काय सांगतायत. तर bangladesh कांद्याचा देखील मोठा ग्राहक आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सध्या बांगलादेशच्या सीमेवर कांद्याचे 150 ते 200 ट्रक कांदा घेऊन उभे आहेत, म्हणजेच निर्यातीसाठी उभे आहेत. परंतु निर्यात ठप्प आहे, म्हणजे हा कांदा अजूनही देशातच आहे. परंतु देशातील कांदा बाजारावर याचा परिणाम होणार नाही असं सांगितलं जातं. यामागे महत्त्वाची दोन कारणं सांगितली जातात. ते म्हणजे एकतर देशामध्ये आधीच कांदा कमी उपलब्ध आहे आणि दुसरं म्हणजे आधीच सरकारच्या धोरणामुळं कांदा निर्यात कमी होते. त्यामुळं बांगलादेशमध्ये कांदा गेला नाही तरी हा कांदा देशातील बाजारात किंवा इतर देशांमध्ये जाऊ शकतो. हा कांदा देशात जरी राहिला तरी त्याचा देशातील कांदा बाजारावर परिणाम होणार नाही असं कांदा बाजारातील अभ्यासक आणि निर्यातदारांनी सांगितलंय. आता बांगलादेशच्या सीमेवर भाजीपाला आणि फळं निर्यातीसाठी थांबलेले देखील ट्रक आहेत. या ट्रकमधील माल जर लवकर पोहोचला नाही तर हा माल खराब होऊ शकतो. त्यामुळं भाजीपाला आणि फळ उत्पादक तसंच निर्यातदारांची चिंता वाढलेली आहे. थोडक्यात काय तर भाजीपाला आणि फळं सोडली तर इतर शेतीमालाच्या बाजारावर बांगलादेशमधील या परिस्थितीचा फारसा परिणाम होणार नाही असं दिसतंय. भारतानं गेल्या आर्थिक वर्षात म्हणजे 2023-24 मध्ये बांगलादेशला 242 कोटी डॉलरची शेतीमाल आणि प्रक्रियायुक्त पदार्थांची निर्यात केली होती. कापड निर्यात 215 कोटी डॉलरची होती. म्हणजेच बांगलादेशसोबतच्या व्यापारात शेती आणि शेती संबंधित वस्तूंचा वाटा जास्त आहे. आयातीचा विचार केला तर भारत बांगलादेशातून कापड आणि तयार कपडे जास्त प्रमाणात आयात करत असतो. म्हणजेच भारताची निर्यात ही थेट शेतकऱ्यांशी संबंधित आहे, तर बांगलादेशमधून जी आयात होते ती उद्योगाशी संबंधित आहे. म्हणजे सुरुवातीला जसं सांगितलं की बांगलादेशमधील या हिंसाचाराची चिंता आपल्या शेतकऱ्यांना जास्त आहे. आता एकूणच बांगलादेशमधली ही जी काही परिस्थिती आहे ही परिस्थिती लवकरच निवळेल असं सांगितलं जातं आणि याची शक्यता देखील दाट आहे. पण एकूणच बांगलादेशमध्ये सुरू असलेला हिंसाचार, त्याचा आपल्या शेतकऱ्यांवर होत असलेला परिणाम याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.